नमस्कार मंडळी, Vidarbha Special Pak Kala and sanskruti या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण हादग्याच्या फुलापासून अतिशय टेस्टी, रुचकर आणि झटपट होणारी रेसिपी बघणार आहोत. तर त्यासाठी आता आपण hadgyachi phule घेतलेली आहे. तर ही फुलं गावावरून माझ्या भावाने आणलेली आहे. दोन ते तीन दिवसांनी ही भाजी आता आपण बनवत आहोत, म्हणजेच तोडून या फुलांना तीन दिवस झालेले आहे. तर सर्वप्रथम आता आपण ही फुलं साफ करून घेऊ. तर अशा प्रकारे आपल्याला ही फुलं साफ करायची आहे. या फुलांमध्ये एक बारीक धागा असतो, तर त्याला आमच्या गावाकडे कोंबडा म्हणतात. तर असं बोलतात का तो चवीला कडवट असतो, म्हणून तो काढायचा असतो, परंतु कडवट तर नाही, सर्वच काढतात म्हणून आपणही काढून टाकणार आहोत. अशा प्रकारे आपल्याला सर्व फुलं तोडून घ्यायची आहे. याच्यामध्ये बारीक अळ्यासुद्धा असतात, तर पाकळ्या काढताना प्रत्येक पाकळी आपल्याला बघून घ्यायची आहे आणि यातील जो कोंबडा आहे तो काढून टाकायचा आहे. अशी सर्व फुलं आपण साफ करून घेणार आहोत आणि त्यानंतर स्वच्छ धुवूनसुद्धा काढणार आहोत आणि एखाद्या जाळीदार भांड्यामध्ये फुलं धुतल्यानंतर ठेवणार आहोत. हादग्याच्या फुलाच्या वेगवेगळ्या रेसिपी बनवल्या जातात. हादगा हा शक्तिवर्धक आहे, पौष्टिक आहे, तसेच वात, कफ, पित्त याच्यावरही अतिशय गुणकारी आहे. म्हणून या सीझनमध्ये हादग्याची भरपूर प्रमाणामध्ये फुलं येतात. काही भागामध्ये विकायलाही असतात. जर आपल्याला मिळाली तर अवश्य आणावी आणि या हादग्याच्या फुलांची वेगवेगळी भाजी बनवून किंवा भजी बनवून खावीत. तर जवळपास आपली फुलं सर्व साफ करून झालेली आहे आणि यानंतर आपण मस्त स्वच्छ धुवून काढणार आहोत आणि भाजी बनवणार आहोत. तर भाजीला काय काय साहित्य पाहिजे ते सुद्धा मी आता आपल्याला दाखवणार आहे. विदर्भामध्ये या फुलांना हत्तीसायाची फुलं म्हणतात. तर ही फुलं नेत्रविकारावरती सुद्धा गुणकारी आहे. तर बघा, जी काही खराब फुलं होती, पाकळ्या होती आणि याचे देठ तसेच यातील कोंबडा सर्व आपण बाजूला काढलेली आहे. त्यानंतर भाजीला आपण एक मोठा कांदा घेतलेला आहे, चार हिरवी मिरची घेतली, आठ लसूणच्या पाकळ्या, कोथिंबीर, तसेच जिरं आणि मोहरीसुद्धा लागणार आहे आणि एक ते सव्वा पळी फोडणीला तेल. आपण कढई घेतलेली आहे, त्यामध्ये तेल टाकलं आहे. मस्त तेल गरम झाल्यानंतर जिरं आणि मोहरी टाकलेली आहे. जिरं आणि मोहरी मस्त तडतडली आहे. त्यानंतर आता लसूण टाकलेला आहे, मिरची टाकायची आहे आणि कांदा टाकायचा आहे आणि तेलामध्ये लसूण, मिरची, कांदा मस्त फ्राय करायचा आहे. फक्त हादग्याच्या फुलांचीच भाजी करत नाही, तर याच्या कोवळ्या शेंगाचीही भाजी बनवली जाते आणि खाल्ली जाते. तसेच डोकेदुखी, सर्दी, त्वचाविकार आणि शरीर स्वास्थ्यासाठीही ही फुलं अतिशय गुणकारी आहे. तर मी आता बघा पाव वाटी चण्याची डाळ दोन ते तीन तास भिजत ठेवलेली, तीसुद्धा या भाजीसाठी घेतलेली आहे.
जर आपल्याकडे फुलं जास्त प्रमाणात असतील तर ही डाळ घ्यायची काहीच गरज नाही, परंतु आपल्याकडे थोडीशी फुलं आहे आणि भाजी दोन ते तीन जणांसाठी पुरायला पाहिजे म्हणून मी यामध्ये थोडीशी चण्याची डाळ टाकत आहे. तुम्ही मुगाची डाळ टाकू शकता किंवा तुरीचीही डाळ टाकू शकता. आणि जर भरपूर फुलं असतील तर ही डाळ टाकायची गरज नाही, फक्त कांदा, लसूण, मिरचीमध्ये ही भाजी बनवायची आहे. तर आता आपण डाळ टाकलेली आहे आणि दोन ते तीन मिनिट ही डाळ टाकून वाफ काढून घेणार आहोत, जेणेकरून डाळ नरम होईल. कारण हादग्याची फुलं अतिशय कोमल आणि नाजूक असतात, ती पटकन शिजतात, परंतु कधी कधी डाळ शिजायला वेळ लागते, म्हणून आपण दोन ते तीन मिनिट डाळ वाफवून घेतली आहे. त्यानंतर hadgyachi phule टाकलेली आहे. फुलांची भाजी बनवताना एक गोष्ट लक्षात ठेवायची का फुलं जास्त वेळ आधी धुवून ठेवायची नाही. जेव्हा आपण भाजीला फोडणी देतो तेव्हाच ही फुलं धुवायची आणि फोडणीमध्ये टाकायची, नाहीतर फुलं अगदी नाजूक असल्याने फुलं खराब होऊ शकतात. तर आता आपण भाजी मस्त परतून घेत आहोत आणि मी चवीनुसार यामध्ये मीठसुद्धा टाकलेलं आहे कांद्यामध्ये आणि डाळीमध्ये. बस झाकण ठेवायचं आहे, एक ते दोन वाफ काढून घ्यायची आहे आणि गरमागरम भाजी तयार होते. बनवायला खूप सोपी आहे, तितकीच ती रुचकर आहे आणि टेस्टी आहे. यामध्ये तुम्ही बेसन पीठही टाकू शकता, फक्त चण्याची डाळ टाकायची नाही. बेसन पीठ टाकून जर तुम्ही भाजी बनवली तर ते आपलं सुकं बेसन म्हणजेच मोकळं बेसन तयार होईल. झाकण ठेवल्यानंतर भाजीला पाणी सुटलेलं आहे, आपल्याला दिसत आहे. तर आता झाकण काढून घ्यायचं आहे. भाजी सुकी होईपर्यंत परतून घ्यायची आहे आणि वरून कोथिंबीर टाकायची आणि गरमागरम सर्व करून घ्यायची. भाजीमध्ये टोमॅटोही टाकू शकता, परंतु याची जर आपल्याला रिअल चव पाहिजे तर यामध्ये जास्त साहित्य टाकायचं नाही, जास्त मसाले टाकायचे नाही, फक्त थोडासा कांदा, थोडीशी चणा डाळ, तेही भाजी जर फुलं जर तुमची कमी असतील तरच, नाही तर फक्त कांदा, मिरची, लसणावर ही भाजी बनवा आणि याची चव घ्या. अतिशय चविष्ट रुचकर ही भाजी तयार होते आणि तुम्ही कुठल्याही भाकरीसोबत खा किंवा चपातीसोबत खा, अप्रतिम चवीची भाजी तयार झालेली आहे. तुम्हालाही जर ही फुलं मिळाली तर अशा प्रकारची भाजी अवश्य बनवून बघा किंवा भजी बनवा, सुकं बेसन बनवा. आणि ह्या रेसिपी कशा बनवायच्या जर तुम्हाला माहीत नसेल तर माझ्या चॅनलवरती मी अपलोड केलेले आहे, तर त्या तुम्ही बघू शकता. आता गरमागरम भाजी तयार झालेली आहे, ती आपण सर्व करून घेऊ. अशाच प्रकारच्या नवनवीन पारंपरिक हेल्दी आणि टेस्टी रेसिपीसाठी Vidarbha Special Pak Kala and sanskruti या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बाजूला घंटीचं बटन असते त्याच्यावर देखील क्लिक करा, जेणेकरून जेही व्हिडिओ मी अपलोड करेल त्याची माहिती तुम्हाला लगेच कळेल. धन्यवाद मंडळी.